प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केडगाव व लोणंदसह राज्यातील पंधरा अमृत स्थानकांचे गुरुवारी उद्घाटन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे गुरुवारी बावीस मे रोजी पुणे विभागातील केडगाव व लोणंदसह राज्यातील पंधरा अमृत स्थानकांचे उद्घाटन करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या द्रष्ट्या नेतृत्वाखाली रेल्वे मंत्रालयाने डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये अमृत भारत स्थानक योजना सुरू केली होती. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत देशभरातील एक हजार तीनशे नऊ स्थानकांचे आधुनिकीकरण करून त्यांना आधुनिक एकात्मिक वाहतूक केंद्रांमध्ये रूपांतरित करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवले गेले आहे. पंतप्रधान यांनी पहिल्यांदा सहा ऑगस्ट दोन हजार तेवीस आणि नंतर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अशा दोन टप्प्यांमध्ये या स्थानकांच्या पुनर्विकासाची पायाभरणी केली होती. या योजनेअंतर्गत रेल्वे स्थानके दीर्घकालीन विकास, बहुआयामी एकात्मिकीकरण, दिव्यांगजनांसाठी वाढीव सुविधा, शाश्वततेसाठी शाश्वततेमध्ये सुधारणा आणि शहरी केंद्र म्हणून भविष्याच्या दृष्टीने सज्ज असलेल्या रेल्वे स्थानकांमध्ये परावर्तित करण्यावर भर दिला गेला आहे. आता या योजनेअंतर्गतचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणून उद्या बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतीय रेल्वेच्या एकशे तीन पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचे उद्घाटन करणार आहेत. यात महाराष्ट्रातील पंधरा प्रमुख रेल्वे स्थानकांचाही समावेश आहे. ही स्थानके अत्याधुनिक प्रवासी अनुकूल सुविधांनी अद्ययावत करण्यात आली. या सगळ्यांसाठी एकत्रितपणे एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी खर्च केला गेला आहे. केडगाव स्थानकावरील प्रवासी सुविधा उन्नतीकरण या प्रकल्पाचा एकूण खर्च बारा कोटी पंचावन्न लाख रुपये असून केडगाव स्थानकावर प्रवाशांसाठी पायाभूत सुविधा आणि आधुनिक सुविधांमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आल्या आहेत. लोणंद स्थानकावरील प्रवासी सुविधा उन्नतीकरण एकूण प्रकल्प खर्च दहा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये आहे. या स्थानकावर प्रवाशांची सोय, सुरक्षितता लक्षात घेऊन प्रवासाचा दर्जा सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण विकास कामे करण्यात आली आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.